खरंच राव, या भाऊचा व्हिडिओ पाहून रामदास आठवले साहेबांचीच आठवण आली.
काय भरले रे गाडीत?
साहेब, रेती भरल्या गाडीत.
हा.
रेती भरल्यावर साहेब तुमची वाटते मला भीती.
हा.
मी करतो आता जाऊन शेती.
हा.
माझी गाडी डिझेल लय पिते, मालकाला पैसे कमी देते, नुसतीच भरून येते.
मग करू दे काय काटा?
अहो साहेब, कशाला करताय काटा? आमच्या मालकाचा पहिला झालाय घाटा, आमच्या गाडीचा तुटलाय पाटा, एकतर खराब आहे त्या वाटा. तुम्हाला किती द्यायच्या साहेब नोटा? तुम्ही संध्याकाळी भेटा, तुम्हाला घेतो एक फेटा. मोदी सोडतोय तिकडून लाटा, आम्ही चालवतोय टाटा. आमच्या पायात आहे त्या बाटा, घुसलाय काटा.
मग शंभर तर दे की.
अहो साहेब, शंभर रातभर चालवून माझी गेले कंबर, मला लागला चष्म्याचा नंबर. मी घरात घेऊन जातो आता एक झुंबर, का बोलवू द्या नेंबर. साहेब, ड्रायव्हरचं जजमेंट फेल तर येरवडा जेल, मग आम्ही कुठं टाकायचं शेल?
<laughs> साहेब, सोडून द्या भाऊला. <laughs>